मंडळी, या टायमाची सर्वात मोठी अपडेट आहे. वाल्मिक कराड याला पुण्यामध्ये अटक केल्याची चर्चा आहे, परंतु अद्याप कुठल्याही मीडियाला त्याची खबर लागत नाही आणि हे जाणून बुजून कोण मीडियाला खबर देऊन देत नाही का? शेवटचं लोकेशन त्याचं हे मध्य प्रदेशामध्ये सांगितलं होतं, परंतु त्याचं शेवटचं लोकेशन हे पुण्यामध्ये सापडलेलं आहे आणि तो नागपूरमध्ये होता देखील, तरी पण याचा कुणाला पुरावा का लागला नाही अशा देखील चर्चा होऊ लागल्या. नागपूरमध्ये होता तर त्याला का पकडलं नाही आणि तो कोणाजवळ होता अशा देखील चर्चा होतात. नागपूरमधून पुण्याला आला का तर तो आज बीडमध्ये रवाना होईल किंवा स्वतःहून तो सरेंडर होईल किंवा त्याला पोलीस न्यायालयामध्ये हजर करतील अशा देखील चर्चा होऊ लागल्यात. तर मीडियावरती आणि प्रसारमाध्यमांवरती ह्या चर्चा होत आहेत. वाल्मिक कराडला पुण्यामधून अटक केली आहे, मग वाल्मिक कराडला अटक केली आहे तर मग मीडियाला त्याचा चेहरा आणि लाईव्ह प्रोडक्शन का होत नाही आहे? नेमकं याला कोण खत पाणी घालत आहे का की किंवा त्याला पब्लिकमध्ये आणायचं नाही, ह्या अशा देखील चर्चा होऊ लागल्या आहेत. वाल्मिक कराड नेमकं याच्या पाठीमागे आहे तरी काय, नेमकं सत्य आहे तरी काय, ह्या चर्चा होऊ लागल्यात. आणि वाल्मिक कराडला पब्लिकमध्ये का आणलं जात नाही आणि तो सध्या त्याचं खरं लोकेशन आहे तरी कुठे, ह्या चर्चा होत आहेत. पण सध्या सांगितलं जात आहे पुण्यामध्ये त्याचं ट्रॅक लोकेशन झालं आहे आणि त्याला पुण्यामधून अटक केली देखील आहे असं सांगितलं जात आहे. परंतु आता नेमकं या घटनेमागं मास्टरमाइंड वाल्मिक कराड हाच होता, परंतु त्याचं लोकेशन हे पुण्यामध्ये आहे, तर मग जग जाहीरपणे मीडियाला त्याचा चेहरा आणि त्याला का दाखवलं जात नाही, हाच सर्वात मोठा प्रॉब्लेम सरकारला देखील झाला आहे. आणि जनता इकडे एकीकडे मोर्चा काढते वाल्मिक कराडच्या विरोधात आणि मग याला जाणून बुजून दाखवलं जात नाही का, याच्या मागे खूप मोठा राजकीय विषय आहे का, ह्या चर्चा सध्या होऊ लागल्या आहेत.